नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. प्रेमाची गोष्टच्या पुढील प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत, मुक्ता आता कोमलला सांगत असते की अभिषेक तुझ्यासाठी चांगला मुलगा नाही आहे. पण कोमल म्हणते, नाही वहिनी, आता माझं मन बदललं आहे, कारण मला कळालं आहे की अभिषेक बदलला आहे. जरी तो कॉलेजमध्ये असताना तसा असेलही, पण आता तो सुधारला आहे, तेव्हा त्याला एक संधी द्यायला हवी. तूच म्हणायचीस ना की तुझ्या मनाचा दरवाजा उघडला की तुला फील होईल, तसंच काहीसं मला फील झालं आणि मला विश्वास झाला की अभिषेक फक्त माझ्यासाठी बनला आहे. तेव्हा मुक्ताला धक्काच बसतो प्रेक्षकांनो. तर दुसरीकडे आता सागरसुद्धा मुक्ताला म्हणत असतो की अहो मुक्ता, कोमललासुद्धा आता अभिषेक आवडायला लागला आणि त्यामुळे त्या दोघांना आपण असं नाही थांबवू शकत, तेव्हा आता तुमच्यावरच आहे सगळे. मुक्ता, अगं अभिषेक बदलला आहे, त्याला आपण एक संधी द्यायला हवी आहे. तुम्ही त्याचं वागणं आणि बोलणं बघितलं ना, तो तसा नाही आहे. तेव्हा इकडे सावनी खूप मजा घेत असते सगळ्यांची, कारण हे तिच्यामुळेच आता कोमलचं अभिषेकबरोबर लग्न होणार असतं. तर इकडे इंद्रा आता मुक्ताला समजवते आणि म्हणते की ह्यावेळेस तू आमचा एक, आता फायनली कोमलचं लग्न हे अभिषेकबरोबरच होणार. तेव्हा आता मुक्ता ही कोमलला समजवण्याचा प्रयत्न करत असते, मात्र कोमल आता म्हणते की नाही वहिनी, मी लग्न करेल तर फक्त अभिषेकबरोबर. तेव्हा आता मुक्ताला खूप मोठा धक्का बसला आहे. तर इकडे सागर हा मुक्ताला म्हणत असतो की आता लवकर तयारी करावी लागेल आपल्याला कोमलच्या लग्नाची. पण मुक्ता आता गप्पच बसते आणि म्हणते की माझ्याकडे ठोस पुरावा नाही आहे, त्यामुळे आता फक्त बघतच राहावं लागणार आहे. तर हॉलमध्ये आनंदात असलेल्या इंद्राला पाहून मुक्ता म्हणते, काय झालं आई? तर लगेच अगं मुक्ता, दहा दिवसांचाच मुहूर्त निघालाय बघ, कोमलचं आता लवकरच लग्न होणार आहे. हे ऐकून तर मुक्ता अजूनच खचून गेलेली आहे. प्रेक्षकांनो, अभिषेक हा चांगला नाही आहे हे फक्त मुक्ताला माहिती आहे, पण घरच्यांचा विश्वास कसा पटवून द्यायचा आणि कोमलचं लग्न कसं मोडायचं तिला मुक्ताला जमेल का हे पाहायचं आहे. पाहत राहा प्रेमाची गोष्ट आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.